नमस्कार मित्रांनो मित्रांनो सध्या आपण लातूरमध्ये ट्युशन एरियामध्ये आलेलो आहोत आणि इथं आल्यानंतर काही विद्यार्थी असणार आहेत, दहावीचे विद्यार्थी असतील किंवा इतर खालच्या वर्गाचे विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्याशी आपण चर्चा संवाद करणार आहोत. तर मित्रांनो, या चर्चेचा आनंद घेण्यासाठी आपण व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा.
मी म्हणणार तुम्हाला रस्ते करून देईल, नाली करून देईल, अं, पैसे वाटप करेल थोडंसं.
पैसे वाटप किती किती देशील मताला?
हां. अं, खंबा.
खंबा. ओके.
अं, आणखी चिकन मटन, आणखी जे लागेल ते करून देईल असं मन मत देईल.
म्हणजे मत द्या मला, मी तुम्हाला पैसे वाटप करीन,
रस्ते करील, नाल्या करीन आणि शहराचा विकास करीन.
हां हां नाही, शहराचा विकास ठीक आहे, परंतु जे कुठं पैसे वाटणं वगैरे हे चुकीचं वाटत नाही का तुला?
चुकीचं वाटतंय, पर ते केल्याशिवाय मत पण भेटत नाहीत.
असं आहे का?
हां.
तुला कोण म्हणलं असं आहे म्हणून?
तसंच असतंय.
तरच असते,
रियालिटी आहे, पर ती झाकून जाते.
झाकून जाते.
हां.
तु तुला कोण म्हणलं पण?
नाही, असंच कळलं, general knowledge.
General knowledge. Favourite politician कोण आहे तुझा?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदीजी. त्यांनी म्हणतात, तुला माहित आहे का, मी मग खाऊंगा ना खाने दूंगा म्हटलेलं त्यांनी ऐकलं असेल कधी?
हां.
मग अं, तू तर वाटायचं चालू करायला लागलीस इथं.
न- तरी बी आम्ही खाताव.
खाता हो.
हां.
मला काय म्हणायचं आहे, जिंकून आल्यानंतर, ओके, तू जिंकून आलास, कसं राहशील?
हां. हम्म, थाटात राहील.
हां,
हम्म, माज करणार नाही.
माज करणार नाही.
हां.
अं, गाड्या वगैरे कशा असतील तुझ्या?
फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर. पण नगराध्यक्षाकडे फॉर्च्युनर नसते ना.
नाही, आम्ही घेतो.
घेता कसं घेणार आहेस?
पैशानी, ब्लॅक मनी नाही घेणार, पर कष्टाच्या पैशाने घेणार.
हां, पण एक नगराध्यक्ष कष्टानं कमवू शकत नाही ना.
नाही, होते.
होते.
होयच म्हणल्यावर होते.
ओके, तुझं काय स्पीच असेल नगरासाठी?
हां.
मला बनायचं नाही.
हां, पॉलिटिक्स आवडते का?
बनायचं नाही मला पॉलिटिक्स. नाही.
काय आवडते तुला?
इंजिनिअरिंग.
इंजिनिअरिंग. इंजिनिअरिंग म्हणल्यानंतर सगळ्यात जास्त असतं ते म्हणजे मॅथमॅटिकल असते, बरोबर आहे? आहे मॅथचा अभ्यास आहे.
आहे.
ओके, साधा प्रश्न आहे माझा, प्लस मायनस कळते? Minus five minus five is equal to what?
Is equal to minus ten.
Correct. Zero by two,
Zero two zero.
two by zero.
Not define.
Okay, जबरदस्त आहे. मल्टिप्लिकेशनमध्ये जाऊया आपण. ओके मित्रांनो, खूप साऱ्या मुद्द्यांवरती आपण खास करून मॅथमध्ये क्वेश्चन विचारणार आहे. Minus two into minus three.
Minus six.
परत एकदा विचारतो, minus two into minus six.
Minus twelve.
Minus two into minus six नाही, प्लस ट्वेल्व येते, प्लस ट्वेल्व येते.
minus हां.
Okay, under root two plus under root two is equal to what? येईल, चालते. मॅथच्या मॅथच्या फर्स्ट चॅप्टरचं नाव काय सांगायचं?
Linear equation in two variable, part first.
Okay, सेकंडचं?
Similarity.
Similarity. तुझा फेवरेट चॅप्टर कोण चॅप्टर कोणता आहे मॅथ फर्स्टमध्ये? Algebra.
Linear equation in two variable.
What is linear equation? Okay, when we called given equation is a linear?
General form आहे त्याचा.
काय फॉर्म आहे?
A x plus b y plus A x plus b y is equal to c.
Okay, म्हणजे या ठिकाणी जे व्हेरिएबल असतात त्यांचे रेज टू पॉवर काय असते? लिनियर इक्वेशनमध्ये रेज टू पॉवर किती असते?
Raise to power one असतं.
ओके, त्या इक्वेशनला काय म्हणतो आपण?
Linear equation.
Linear equation. Okay, three x okay plus two y is equal to ten. X Y value सांगता येईल का?
नाही, तोंडी सांगता मग.
तोंडी सांगता येणार नाही. Simple, x plus five is equal to ten, एक्सची value काय असेल?
Five.
X minus five is equal to ten.
Fifteen.
X minus five is equal to ten.
Fifteen.
Okay, चाल. सिम्पल, माझा पहिला प्रश्न असणार आहे, इथून चालू करूया आपण. फेवरेट हिरो कोण आहे?
अल्लू अर्जुन.
अल्लू अर्जुन. कोणता पिक्चर आवडतो अल्लू अर्जुनचा?
पुष्पा टू.
पुष्पा टू. पुष्पा बघितला का पहिला पार्ट?
हो.
काय आवडलं, कशामुळं आवडला तो हिरो?
आ, त्याची ॲक्टिंग स्टाईल लय भारी आहे.
ॲक्टिंग स्टाईल भारी आहे,
आ- असं करून चालते ना, ती लय आवडते.
ती वाकडं होऊन ते एक हात.
हां हां.
ओके, मला काय म्हणायचं आहे, जे पुष्पा पिक्चर आहे तर त्यामध्ये एक गॅम्बलर दाखवलं आहे, त्याला एक गँगस्टर दाखवलेला आहे.
हां.
ओके, स्मगल करणं दाखवलेलं आहे. तसं रिअल लाईफमध्ये तुला करायला आवडेल का?
आ, तसं तर सगळ्यालाच करायला आवडेल, पण ती शक्य नाही.
शक्य नाही.
हं.
तुला माहित आहे, जर करायचं झालं, स्मगलिंग करायचं झाली तर आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये कोणती स्मगलिंग करशील?
माहिती आहे. हां.
आपल्या तर चंदन नाही आहे.
वाळू.
वाळू. बाकीच्यांमध्ये कोण बोलू नका, ह्याला फक्त बोलू द्या, ठीक आहे. अं, वाळू माफिया, वाळू चोरी करशील?
हां. हो.
ओके, लय वाळू आहे.
आमच्या गावात लय वाळू आहे. गोल नदी आहे आमच्या गावाच्या.
हां, मग वाळूची स्मगलिंग, पण पोलीस पकडून घेऊन जातात माहित आहे का?
हां. प आमच्या पप्पाकडे सगळ्या पोलिसांची बंदोबस्त आहे.
होय, नक्कीच. अं, मला काय म्हणायचं, हिरोचं नाव सांगितलंस, टॉलिवूडचा सांगितलं, साऊथचा हिरो सांगितलं, मराठी चित्रपटामध्ये काम करणाऱ्या एका हिरोचं नाव सांगायचं,
हं, हं. रितेश देशमुख.
बाकीच्यांनी कोणी मध्ये बोलू नका. रितेश देशमुखला सोडून दुसरा सांग.
लक्ष्मीकांत बेर्डे.
लक्ष्मीकांत बेर्डे. बघितले त्याचे पिक्चर?
हां.
कोणता पिक्चर आवडला त्याचा?
झपाटलेला.
तात्या इंचू बघितलं.
हां.
त्याच्यानंतर तुला काय वाटतंय ते आता लक्ष्मीकांत बेर्डे जवळजवळ आता त्यांना त्यांचं देहांत होऊन जवळजवळ त्यांना जवळजवळ अठरा वीस वर्ष होत आलेले आहेत, बरोबर आहे?
हं,
त्याच्यानंतर सध्याचे जे हिरो आहेत लक्ष्मीकांत बेर्डे म्हणजे ते आमच्या वेळेचा हिरो झाला.
हं.
तुझ्या वेळेस आत्ता फेवरेट हिरो कोणता आहे का मराठी चित्रपटात काम करणारा चांगला वाटतोय का?
कोणच करत नाही.
नाही ना सध्या सगळे तुला फेवरेट हिरो तू सांगितलं टॉलिवूडमध्ये, टॉलिवूडमधले आणखी हिरोंची नावं सांग बरं.
नाही. हं.
टॉलिवूडच्या साऊथचे कुठले हिरो हिरोईन दोन्ही पण नाव सांग.
हिरोईनचे. वि थलपती विजय.
आणखी माहीत असेल तर सांग, नाही तर नाही तर नाही.
अं, रा हां रामचरण.
ओके, तर थोडक्यात तुला तिकडचे माहीत आहेत पण आपले इथले मराठी चित्रपटातले माहीत नाही आहेत.
नाही.
ओके, तुझा फेवरेट हिरो कोण आहे?
माझं अल्लू अर्जुन.
अल्लू अर्जुन. इकडे जवळ आहे असं कॅमेरा पुढं.
हां, सारखं सारखं. हां
फेवरेट हिरो अल्लू अर्जुन, त्याचा पण अल्लू अर्जुन त्यानं म्हणतंय म्हणून म्हणायला लागलेस का?
हां. नाही नाही, अल्लू अर्जुन पुष्पामुळं फेवरेट आहे आपलं.
पुष्पामुळं? कशामुळं एवढं काय ते पुष्पा पिक्चरमध्ये?
पुष्पा पिक्चर म्हणजे त्याची स्टाईल, ॲक्टिंग लई भारी आहे त्यांना, म्हणजे कर हां, डायलॉग बाजी ते.
ॲक्टिंग तशी ॲक्टिंग तसं करणारा तुला मराठी चित्रपटामध्ये कोण वाटतंय का?
हां, दादा कोंडके.
दादा कोंडके भारी वाटते.
<laughs> हां मग.
बघितलं का त्यांचे पिक्चर?
हां, खूप भेटला.
दादा कोंडके वगैरे आता खूप जुने झाले ते, बरोबर?
हां हां हां.
आमचे वडिलाच्या वयाचे झाले ते, म्हणजे बघत होते त्यावेळेस. आत्ताच्या आत्ता काम करणाऱ्यापैकी कोण वाटतंय का तुला, आहे का तसा
आता आता काम करणार म्हणजे नाही ते तेवढे कॉमेडियन कोणीच नाही आता. म्हणजे नाही नाही नाही, कोणीच नाही करू शकत ते.
त्या पद्धतीची ऍक्टिंग वगैरे सध्या नाही आहे?
नाही नाही.
चल, टॉलिवूडमध्ये पुष्पा नाव सांगितलं म्हणजे आपलं अल्लू अर्जुनचं नाव सांगितलेलं, आणखीच्या दुसऱ्या हिरोईनचे नाव सांग.
हां, हि हिरोचे का हिरोईनचे?
हिरो हिरोईन दोन्हीपैकी.
हिरो हिरोईन रश्मिका मंदाना हिरोईनमध्ये, अजून आलिया भट, आणि हिरोमध्ये थालापती विजय, अजून टायगर श्रॉफ असं.
हां हम्म. हां हां ओके, म्हणजे तुला बॉलिवूड आणि टॉलिवूडमधले माहीत आहेत.
हां हां.
मराठी चित्रपट इंडस्ट्री तुला का वाटते, कोणत्या कारणामुळे सध्या चित्रपट बघत नाहीस तू?
आता तेवढे काही भारी चित्रपट निघणार गेलेत. पहिले जुने जे पिक्चर होते त्याच्याहून चांगले काय निघणार गेलेत आता. म्हणजे आता लई बोरिंग झाले मराठी म्हणजे.
मराठी लय बोरिंग.
हां.
सध्याच्याला ब बघितलेला शेवटचा एका चित्रपट नाव सांगायचं जे की मराठी चित्रपट होता.
मराठी चित्रपट अ, नटरंग. नटरंग.
नटरंग.
हां.
नटरंगच्या नंतर कोणता बघितलायस का?
नाही नाही, बिलकुल नाही.
त्याच्यानंतर पिक्चरच बघितला नाहीस मराठी?
नाही, मराठी नाही बाबा.
त्याच्यानंतर सगळे हिंदीमध्ये बघायला लागलेस.
सगळे हिंदी.
ओके, तुझा फेवरेट हिरो कोण आहे?
माझा एकच हिरो छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज हिरोमध्ये आवडतात तुला, काय कारण आहेत?
अं, ते एक असे राजा होते, त्यांच्यासारखं कोणीच नव्हतं. त्यांची पर्सनॅलिटी पण छान होती.
हां
मी नव्हतो त्या टायमिंगला, पण त्यांचा वाचला इतिहास.
हां
अं, त्यांची
शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा एक किस्सा सांगायचा जो की तुला आवडला, यस because of त्या किस्स्यामुळं, त्या किस्स्यामुळं मला छत्रपती शिवाजी महाराज भावले, मनाला भावले असं.
हां, छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात कोणीतरी एक अ, स- स्त्री आणली होती धरून.
हम्म, हम्म.
अं, मग छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यांनी धरून आणली होती त्याला खूप अ, शिव्या दिल्या आणि त्या ताईची चोळी ते घालून अ, हे केली, हा रवानगी केली.
हां, रवानगी केली. ह्या
त्या त्या सीनमुळे मला खूप आवडतात.
छत्रपती शिवाजी महाराज भावले.
हम्म.
ओके, नक्कीच सगळ्यांना भावासारखं त्यांचं प्रतिमा आहे. अ, तुझा कोण आहे फेवरेट हिरो?
रॉकी.
रॉकी. रॉकीचं नाव काय माहिती आहे का?
यश.
यश. कशामुळे आवडते?
याच्या
कोणता पिक्चर फेवरेट, फेवरेट पिक्चर कोणता त्याचा?
के जी एफ.
के जी एफ. के जी एफ सारखे ऍक्टिंग केले त्याच्यामुळे म्हणतोस का?
हां.
मराठी चित्रपटामध्ये कोण आहे का?
नाही.
असं इकडे आहे. मराठी चित्रपटामध्ये नाही.
नाही.
तुला काय व्हायचं पुढे चालून? दहावीच्या नंतर काय होणार आहेस?
इंजिनिअरिंग.
इंजिनिअरिंग करायचे आहे. इंजिनिअरिंग म्हणल्यानंतर मॅथ लागते, माहिती आहे ना?
हां.
मॅथ जमते तुला?
जमते थोडं थोडं.
थोडं थोडं जमतंय, पण मॅथमध्ये चांगलं जमावं लागतंय. त्यानं म्हणायला लागले इंजिनिअरिंगची स्पेलिंग सांग म्हणायला लागले, सांग बरं जवळ आहे. असू देत. हां,
E N G I N E R.
Okay, थोडक्यात गेलं. सिम्पल आहे. मला सांग, मायनस फाईव्ह प्लस थ्री काय ते answer?
Minus five plus three.
हां, सेमी आहे का मराठी आहे?
Twelve.
नाही नाही. अरे बाकीचे कोणी मध्ये बोलू नका. सिम्पल क्वेश्चन आहे बाळा. Minus five plus three is equal to what? इकडे नाही, तू सांग.
Minus three.
Minus five plus minus three pl minus two.
Minus five plus three. Okay, तुझं काय आन्सर सांगशील? नको, चालतंय, काय हरकत नाही. इंजिनिअरिंग बनायचे आहे बाळा, प्लस मायनस समजलं पाहिजे तुला. ओके, तुझं काय म्हणणं आहे आता मग?
काय आम्हाला ऑलिम्पिक रेसलर व्हायचे.
एक मिनिट, ऑलिम्पिक रेसलर कसं होतात माहिती आहे का नाही?
हां.
काय करतो सध्या? तुझी पर्सनॅलिटी दिसायला लागली, एकदम कुस्ती पैलवान वाटायला लागलायस.
रोज सकाळी मेहनत करतो मी.
काय करतोस?
सकाळी चार वाजता उठून आम्हाला तालमीवर जावं लागतं.
तालमीवर जावं लागतंय.
हां.
काय ह्याची प्रॅक्टिस करतोस मग?
कुस्तीची.
कुस्ती, रनिंग, बैठक, जोर.
रनिंग, बैठक, जोर. जोर. हां.